नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सोन्याच्या दरात घसरण, चांदीची चमक वाढली, काय असणार? चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सराफा बाजारात आज सोने स्वस्त झाले असले तरी चांदीची चमक वाढली आहे. जाणून घ्या काय असतील दर. चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सराफा बाजारात आज सोने स्वस्त झाले असले तरी चांदीची चमक वाढली आहे. आज चोवीस कॅरेट सोन्याचा भाव चारशे तीन रुपयांनी कमी होऊन सत्तर हजार तीनशे नव्वद रुपये प्रति दहा ग्रॅम झाला आहे. तर बुधवारी सोन्याचा दर सत्तर हजार सातशे त्र्याण्णव रुपयावर बंद झाला होता. तर चांदीचा भाव बुधवारच्या ऐंशी हजार नऊशे एकवीस रुपये प्रति किलोच्या बंद दराने तुलनेत आज ऐंशी हजार पाचशे अठ्ठ्याण्णव रुपये प्रति किलोवर खुल्ला झाला आहे. मित्रांनो, तेवीस कॅरेट सोन्याचा I B जीच्या दराबद्दल बोलायचे झाले तर आज चारशे दोन रुपयांनी स्वस्त होऊन सत्तर हजार एकशे आठ रुपये प्रति दहा ग्रॅम झाला आहे. तर बावीस कॅरेट सोन्याच्या दरात तीनशे एकोणसत्तर रुपयाची घसरण झाली आहे आणि आज तो चौसष्ट हजार चारशे सत्याहत्तर रुपये प्रति दहा ग्रॅम दराने उघडला. आज अठरा कॅरेट सोन्याचा भाव तीनशे पंचवीस रुपयांनी कमी होऊन बेचाळीस हजार सातशे त्र्याण्णव रुपये झाला आहे. तर आज चौदा कॅरेट सोन्याचा भाव दोनशे छत्तीस रुपयांनी कमी होऊन एक्केचाळीस हजार एकशे सत्याऐंशी रुपये इतका झाला आहे. विशेष म्हणजे सोने आणि चांदीचे हे दर I B जीने जाहीर केले आहेत. यावर जी एस टी आणि ज्वेलरी मेकिंग चार्जचा समावेश नाही. आपल्या शहरातील सोन्या चांदीच्या दरात एक हजार ते दोन हजार रुपयाचा फरक असू शकतो. कारण मित्रांनो, जी एस टीमुळे चोवीस कॅरेट सोन्याचा भाव आता बहात्तर हजार पाचशे एक रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचला आहे. तर जी एस टीसह तेवीस कॅरेट सोन्याची किंमत बहात्तर हजार दोनशे अकरा रुपये, तर यामध्ये तीन टक्के जी एस टीनुसार दोन हजार एकशे तीन रुपयाची भर पडली आहे. तर बावीस कॅरेट सोन्याबद्दल बोलायचे झाले तर आज जी एस टीसह सहासष्ट हजार चारशे अकरा रुपयावर पोहोचले आहे. त्यात जी एस टीची एकोणावीसशे चौतीस रुपयाची भर पडली आहे. पंधराशे त्र्याऐंशी रुपयाचा जी एस टी जोडल्यानंतर अठरा कॅरेट सोन्याचा भाव आता चोपन्न हजार तीनशे शहात्तर रुपये झाला. त्यावर ज्वेलरी मेकिंग चार्ज आणि ज्वेलरीचा नफा समाविष्ट नाही. जी एस टीसह एक किलो चांदीचा भाव चौऱ्याऐंशी हजार एकशे चार रुपयावर पोहोचला आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.